मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपल्याला एक ते एकतीस तारखेच्या जन्मतारखेनुसार आपल्याला आपले स्वभाव आणि भविष्य मी तुम्हाला सांगणार आहे. हे कितपत खरे आहे, कितपत योग्य आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे. कारण भविष्य हे आपल्या जन्मतारखेवरून आपले ठरत असते. जन्मवेळ, जन्मतारीख किती महत्त्वाचे आहे, जन्मतारखेवरून आपले स्वभाव कसे आपल्याला स्वभाव कसे असतात, स्वभाव कसे दिसून येतात याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक ते एकतीस जन्मतारखेवरून तुमचे स्वभाव आणि भविष्य मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रात ज्योतिषशास्त्राप्रमाणेच अंकशास्त्राला देखील महत्त्व आहे. तुमच्या जन्मतारखेवरून अंकशास्त्रानुसार तुमच्या स्वभावाचा अंदाज लावता येतो. मित्रांनो, जन्मतारीख आणि अंकशास्त्र यांच्या माध्यमातून तुमच्या भविष्य आणि स्वभावावर परिणाम कसा होतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, ग्रहांचा आणि अंकांचा मानवी जीवनाशी थेट संबंध आहे. ज्या तारखेला आपला जन्म होतो ती तारीख आणि त्या ग्रहासंबंधित चांगले चांगले वाईट परिणाम आपल्यावर होत असतात. तर चला तर मग जाणून घेऊयात अंकशास्त्रानुसार व्यक्तीचा स्वभाव कसा ओळखायचा. मित्रांनो, एक ते एकवीस या जन्मतारखेवरून तुमचे स्वभाव आणि भविष्य याबद्दल आपण चर्चा करूया. याबद्दल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस या तारखेवर जन्म घेणारे लोक आहेत ना, तर त्यांचा जन्मांक हा एक असतो. काही जणांना जन्मांक माहीत नसतो, तर त्या लोकांनी लक्षात ठेवावं की ज्यांची जन्मतारीख, पुन्हा एकदा मी सांगते की एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखेवर जन्म घेणारे लोक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांचा जन्मांक हा एक आहे. यांचा शासक ग्रह हा सूर्य आहे व यांचे रत्न माणिक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणूनच काही ज्योतिषशास्त्रानुसार माणिक रत्न हे अंगठीच्या स्वरूपात आपल्याला घालण्यासाठी देतात. तर माणिक रत्न कसे ओळखावे? माणिक रत्न हे ओरिजिनल आपण घ्यावे. काही दुकानात आपल्याला माणिक रत्न हे डुप्लिकेटही मिळू शकतं. तुम्ही माणिक रत्नाची खरी पारख करून खरे खरे माणिक रत्न कसे आहे याबद्दल तुम्ही माहिती मिळवून मगच माणिक रत्न परिधान करा. हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ओरिजिनल माणिक रत्न असेल तर त्याचा प्रभावही आपल्यावर लवकरच दिसून येतो. तर माणिक रत्न या व्यक्तींनी परिधान करायचं आहे.
ही ह्या अंकाची व्यक्ती ही स्वतःच्या पायावर उभी असणारी असते, स्वावलंबी असते. म्हणजेच एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस या तारखेला जन्मलेली व्यक्ती ही स्वावलंबी असते, कष्टाळू असते. या व्यक्तीला मधून मधून वात, उष्णतेचा त्रास होतो, जळजळ होणे, छातीत दुखणे, उष्णतेचा, पित्ताचा त्रास होतो. ही माणसे स्वभावाने खूप सरळ असतात. म्हणून या व्यक्तीने आपल्या शरीरासाठी माणिक रत्न वापरावा, हे खूप महत्त्वाचं आहे. माणिक रत्न हे ओरिजिनल असावे याची काळजी घ्या, सोनाराकडे घडवून घ्यावे. ज्यांची तर ह्या पद हे हे मी तुम्हाला एक दहा, एकोणीस, अठ्ठावीस ज्यांची जन्मतारीख आहे या व्यक्तींबद्दल सांगितले आहे. तर दुसऱ्या दुसऱ्या असे आहे की ज्यांची जन्मतारीख मित्रांनो दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे त्यांचा भाग्यांक हा दोन आहे. भाग्यांक किंवा जन्मांक हा दोन आहे. परत एकदा सांगते, पुन्हा एकदा सांगते की ज्या ज्या व्यक्तींची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे त्यांचा भाग्यांक जन्मांक हा दोन आहे. या व्यक्ती भावनाप्रधान व हळव्या असतात. कोणावर जरी म्हणजे दुसऱ्यांवर जरी अन्याय झाला तरी यांना सहन होत नाही. स्वतःवर अन्याय करणे तर सोडा, स्वतःवर अन्याय झाल्यावर तर मग काय खरंच नाही, तो तर त्यांना सहनच होणार नाही. पण दुसऱ्यावरही अन्याय झाला तरीही तो त्यांना सहन होत नाही, त्यांना पाहावासा वाटत नाही, दुसऱ्यावर तरी अन्याय का? हे भावनाशील प्रधान ही व्यक्ती असते. हे झाले तर हे खूप भाव हे भावूक असतात. ही व्यक्ती अत्यंत ज्ञानी असते, थोडीशी भावनाशील असते. यांच्या डोळ्यात टचकन लगेच पाणी येते, इतके भावनाशील असतात. म्हणजे याचा अर्थ की दुःख सहन करण्याची क्षमता थोडीशी कमी असते आणि दुःख पाहण्याची, ऐकण्याची सहनशक्ती या व्यक्तींमध्ये नाही. या व्यक्तींचा चंद्र हा मनाचा कारक आहे. या राशीचा चंद्र हा कारक आहे. याचा शासक ग्रह चंद्र आहे आणि चंद्रांचे रत्न आहे मोती. हे लक्षात ठेवा मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचे की यांचा शासक ग्रह चंद्र आहे आणि चंद्राचे रत्न हे मोती आहे. तर या व्यक्तींनी मोती परिधान करायचं आहे. या व्यक्तींनी उजव्या हाताच्या करंगळीत चांदीच्या अंगठीत मोती धारण करायचं आहे, सोन्याच्या अंगठीत नाही. सर्वात महत्त्वाचे, काही जण सोन्याची अंगठी बनवतात आणि त्यामध्ये मोती परिधान करतात, तर असे करू नका. या व्यक्तीने हाताच्या करंगळीत चांदीच्या अंगठीत हा मोती धारण करायचा आहे. मोती ही ओरिजिनलच पाहिजे, याचीही तुम्ही बरोबर व्यवस्थितपणे ओरिजिनल आहे की नाही खात्री करूनच मोती चांदीच्या अंगठीत परिधान करा करावा आणि तेही हाताच्या उजव्या हाताच्या किंवा डाव्या हाताच्या करंगळीत परिधान करायचं आहे. यामुळे तुमच्या जीवनात खूप छान बदल होतात. तर ही त्यानंतर ज्यांची जन्म जन्मतारीख आहे तीन, म्हणजे तीन, बारा, एकवीस आणि तीस किंवा एकतीस.
तर या ज्यांची जन्मतारीख तीन बारा एकवीस तीस एकतीस आहे यांचा शासकग्रह गुरु आहे. गुरुचा नंबर हा तीन आहे. गुरुचा भाग्यांक चंद्रा भाग्यांक हा तीन आहे. तर याच यांचे रत्न हे पुष्कराज आहे. तर पुष्कराज रत्न आपण परिधान करायचं आहे. ही व्यक्ती अत्यंत ज्ञानी अभ्यासू असते. या लोकांचा दृष्टिकोन अत्यंत विज्ञानवादी असतो. ही माणसे आपली मतं मांडताना या विषयाचा संपूर्ण अभ्यास करतात आणि यांचे रत्न हे पुष्कराज आहे. यांनी आपल्या हाताच्या तर्जनी हे बोट असते. तर्जनी बोट म्हणजे आपण देवाला ज्या बोटाने अष्टगंध हळदी कुंकू लावतो ते तर्जनी बोट म्हणजे करंगळीच्या अलीकडचे बोट. हे तर्जनी बोटात पुष्कराज रत्न परिधान करावे. या पुष्कराज रत्न तुम्ही सोन्याच्या अंगठीत करू शकता. तर ह्या या पद्धतीने परिधान करायचं आहे, कारण पुष्कराज रत्न हा देखील आपल्याला ओरिजिनलच बघायचा आहे, ओरिजिनलच घ्यायचा आहे. कारण काही दुकानात डुप्लिकेट ही बरेच असे रत्न आले आहेत आणि आपण तोच खडा आपला ओरिजिनल आहे म्हणून घालतो, पण त्याचा परिणाम आपल्या शरीरावर काहीही होत नाही. उगाच आपण शो पीस म्हणून घातली जाते अंगठी. त्यामुळे रत्नाची खरी पारख करून थोडेसे पैसे जास्त जातील, पण रत्नाची पारख करूनच तुम्ही ते रत्न परिधान करा. यांचा स्वभाव चंचल असो, कोणतेही काम करताना थोडा जास्त विचार करून काम करतात, पण एखादे महत्त्वाचे निर्णय घेताना यांचा हा स्वभाव यांना यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. पण पटकन एखाद्या गोष्टीचे निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा हे कुठेतरी कमी पडतात. या ह्या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. यासाठी सगळ्यात महत्त्वाचे तीन बारा एकवीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तींनी सगळ्यात महत्त्वाचे पुष्कराज खडा हा परिधान करावा. यामुळे तुमच्या जीवनात खूप चांगले बदल घडतील, तुमच्यात अनेक चांगल्या गोष्टी घडतील, नशीब साथ देईल, हे लक्षात ठेवा. तर यानंतर चार तेरा बावीस एकतीस या तारखेला जन्मलेली व्यक्तीचा स्वभाव जो हे हे ह्या व्यक्तींचा स्वभाव असा आहे की जोपर्यंत हे ही व्यक्ती शांत आहे तोपर्यंत शांत आहे, एकदा जर चिडली तर काय खरं नाही, असा या व्यक्तींचा स्वभाव आहे. या व्यक्तींना निर्णय घेताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या व्यक्ती त्यांच्या जोडीदाराशी एकनिष्ठ असतात, पण सगळ्यात महत्त्वाचे या व्यक्तींचा स्वभाव असा असतो की या व्यक्ती दोन स्वभावाच्या असतात. या व्यक्ती ज्यावेळी चांगल्या असतील तर असं काही देवाचं इतकं करतील की खूप श्रद्धा करतील, पण दुसऱ्या स्वभावाला गेली तर देव पण सुद्धा मानणार नाहीत. अशा स्वभावाच्या या व्यक्ती असतात. अशा दोन स्वभावाच्या या व्यक्ती असतात. या व्यक्तींचा शासकग्रह अलेक्झांडा आहे आणि या व्यक्ती या अलेक्झांडा ही हा जो खडा आहे तोही तुम्हाला ओरिजिनल पहा पाहूनच घ्यायचा आहे. हा खडा सोनाराच्या दुकानात भेटतो. तुम्ही व्यवस्थित पारख करून अलेक्झांडा खडा हा सोन्याच्या अंगठीत घडवून घा घालू शकता. या व्यक्तींना आजार असा असतो की या व्यक्तींची पाठ दुखणे, छाती दुखणे, जळजळ होणे, वात होणे, आजार हे आजार असू शकतात. या व्यक्तीने अध्यात्माची जोड असणे गरजेचं आहे. थोडेफार अध्यात्माकडे यांचा कल गेला पाहिजे. थोडीशी श्रद्धा कमी असते, थोडीशी देवावर भक्ती श्रद्धा कमी करतात, पण अध्यात्माची थोडीशी जोड असल्यावर आपल्यावर ह्यामध्ये खूप छान बदल घडतात. त्यामुळे अध्यात्माची जोड ही असणे गरजेचं आहे. देवाचे सतत नामस्मरण करा, आयुष्यात खूप छान बदल होतील. तर सग त्यानंतर ज्या व्यक्तींची जन्मतारीख पाच, चौदा, तेवीस आहे ही व्यक्ती खूप हुशार असते. सगळ्यात महत्त्वाचे, ज्या व्यक्तींची जन्मतारीख पाच, चौदा, तेवीस अशी आहे ती व्यक्ती खूप हुशार असते, बुद्धिमान असते. यांचा शासक ग्रह बुध आहे आणि बुधाचे रत्न हे पाचू आहे. लक्षात ठेवा, तुमचे रत्न हे पाचू आहे. पाचू हे रत्नसुद्धा तुम्हाला पारखून, व्यवस्थितपणे पारखूनच आपल्याला त्यामध्ये अंगठी बनवून घालायची आहे. या व्यक्तीला मान, अपमान, अपशब्द सहन होत नाहीत. या व्यक्तींना सर्दीचा खूप त्रास, ॲलर्जीचे विकार असतात. ही व्यक्ती सडेतोड बोलणारी असते. या व्यक्तींनी पाचू हे रत्न परिधान करावे. आपला स्वभाव थोडासा रागीट असतो, तो कमी होतो. पाचू हे आपल्या हाताच्या पाचू हे रत्न आपल्या हाताच्या करंगळीत घालावे. ही माणसे बोलण्यात खूप पटाईत असतात, त्यामुळे ही माणसे ह्यांच्या स्वभावामुळे यांना नोकरीत खूप यश भेटते किंवा उद्योगधंद्यात, व्यापारात हे बोलण्यात पटाईत असल्यामुळे यांना उद्योगधंद्यात, व्यापारात खूप यश मिळते. या व्यक्तींचा शिक्षण क्षेत्रात थोडाफार कल आहे, खूप कल आहे, सॉरी, परदेशागमन आहे आणि यांच्या बुद्धिमत्तेमुळे मोठ्या पदावर नियुक्ती होते या व्यक्तींची. तर सगळ्यात महत्त्वाचे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर ज्या व्यक्तींची तारीख सहा, पंधरा, चोवीस आहे ही माणसे फार राजेशाही थाटात राहणारी असतात. सगळ्यात महत्त्वाचे, ज्या व्यक्तींची सहा, पंधरा, चोवीस ही तारीख आहे ही माणसं फार राजेशाही थाटात राहणारी असतात. ही व्यक्ती दिसायला सुंदर असते पण आणि प्रेमाने माणसांची मनं जिंकते. त्यानंतर अगदी अगदी संतपणे काम करते, जे होईल ते होईल, टेन्शन लेणे का नाही अशा पद्धतीची ही लोकं असतात. टेन्शन नाही घ्यायचं, वेळेला विलंब झाला तरी चालेल. कधीकधी खूप काम करतात आणि कधीकधी कशालाही धक्का लावत नाहीत. अशा स्वभावाची ही लोकं असतात. केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं, असं काम ते करतात. अगदी निवांतपणे हे यांचे काम चालू असते. उशिरा झोपणे, लेट उठणे, गोड आवडणे, चमचमीत पदार्थ खाणे ही आवड असते. या व्यक्तींचा शासक ग्रह हा शुक्र आहे आणि शुक्राचा रत्न हा हिरा आहे. यांनी हिरा रत्न परिधान करावा. या व्यक्तीला अपमान सहन होत नाही, खोटे चालत नाही, चुकीचे चालत नाही, टापटीप छान राहायला आवडतं. ज्यांची तर ह्या पद्धतीची ही लोकं असतात. त्यामुळे या व्यक्तीने हिरा परिधान करावा. हिरा हा सोन्याच्या अंगठीत पर परिधान करावा. हिरा हा देखील ओरिजिनल सोनाराच्या दुकानात भेटतो. तुम्ही ओरिजिनल घेऊन तो हिरा परिधान करू शकता. तुमच्या स्वभावामध्ये अनेक छान बदल घडतील. त्यानंतर ज्या व्यक्तींची तारीख सात, सोळा, पंचवीस आहे या व्यक्ती या सगळ्यात महत्त्वाचे ज्या व्यक्तींची सात, सोळा आणि पंचवीस ही जन्मतारीख आहे या व्यक्ती कर्मावर विश्वास ठेवतात. यांचा स्वामी वरुण आहे आणि यांचे रत्न स्फटिक आहे. या व्यक्तींचा पुनर्जन्म म्हणून पुनर्जन्म म्हणून हे व्यक्ती जन्माला आलेले असतात. यांचा स्वभाव हा खवय्या असतो. चमचमीत पदार्थ या व्यक्तींना खूप आवडतात. या व्यक्तींना पोटाचे विकार, अपचन हे आजार असतात. आजार होण्याची शक्यता असते. खूप धडपडी असतात. लागणे पडणे हा यांचा स्वभाव आहे. यांचा जन्मांक सातच आहे आणि काही वेळा झ झोप न होणे, अनेक स्वप्न पडणे या गोष्टी घडतात. लागणे आणि पडणे हा यांचा स्वभाव आहे. अपमान सहन होत नाही, खोटं चालत नाही, स्वतःला त्रास करून घेणारे धडपडी असतात. दूरदृष्टी खूप असते या व्यक्तींमध्ये आणि ह्या ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर त्यानंतर स्फटिक हे रत्न असते ते सात, सोळा, पंचवीस यांचे ह्या ज तारखेला जन्मलेल्या व्यक्तींनी स्फटिक या रत्ना रत्न परिधान करायचं आहे. त्यानंतर ज्या व्यक्ती आठ, सतरा, सव्वीस या दिवशी या तारखेला जन्मलेला आहे यांचा शासक ग्रह शनी आहे आणि रत्न नीलम आहे. हे लक्षात ठेवा. नीलम रत्न या व्यक्तींनी परिधान करायचं आहे. हे रत्न ओरिजिनलच पाहूनच आपण हे रत्न परिधान करायचं आहे. या लोकांना आपल्या उत्तम शरीरासाठी या व्यक्ती काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या व्यक्ती संयमित, कर्मावर विश्वास ठेवणारी असते. कोणतीही गोष्ट सहजासहजी या व्यक्तींना मिळत नाही, त्यामुळे कष्टाला ते लाजत नाहीत. शरीरासाठी या व्यक्ती बालपणात लागणे, लहानपणी बा लहान वयात या व्यक्तींना बालपणात लागणे, पडणे, दुखापत होणे, धडपडी असतात. यावरून सारखे पाय दुखणे, अंग दुखणे, डोके दुखणे यांची लक्षणे असतात. यांना इंजिनियर पेशा खूप महत्त्वाचा आहे. या क्षेत्रात यशस्वी होतात, होऊ शकतात. यांनी जर मन एकाग्र करून एखाद्या क्षेत्रात काम केले तर हे त्या सं संधीचे प्रामाणिकपणे सोनं करतील. ह्या स्वभावाची हे लोकं असतात. धाडसी, भिडणारे असतात, जीवाचा विचार करत नाहीत. थोडीशी शरीराची काळजी घ्यावी आणि नीलम रत्न परिधान करावे. ह्या ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांची जन्मतारीख मित्रांनो नऊ, अठरा, सत्तावीस आहे या संख्याचा शासक ग्रह हा मंगळ आहे. यांचे रत्न हा पोवळा आहे. या व्यक्तींनी पोवळा हे रत्न परिधान करावे. महिलांनी खास करून गळ्यात ओरिजिनल पोवळा परिधान करावा. उष्णता कमी होतं. काही महिलांना पुरुषांपेक्षा पुरुषांना सुद्धा देखील उष्णता असते आणि महिलांना देखील उष्णता असतो, पण महिलांचे प्रमाण उष्णतेच्या बाबतीत खूप जास्त असते.
तर महिलांनी आपल्या गळ्यात हा पोवळा परिधान करायचा आहे. पोवळा परिधान केल्याने आपल्या शरीरावर खूप छान बदल येतात. यामुळे आपल्या शरीरात उष्णता उष्णतेचा जो आपल्याला त्रास होतो ती उष्णता कमी होते. कारण नऊ अठरा सत्तावीस या तारखेला जन्मलेल्या व्यक्तींना उष्णतेचा खूप भयानक त्रास असतो. त्यामुळे पो मोती जेव्हा पोवळा मित्रांनो पोवळा जर आपल्या गळ्यात असेल तर पोवळा हा आपल्या शरीरातील उष्णता कमी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे, थोडेसे रागावर कंट्रोल करा. या व्यक्तींनी रागावर कंट्रोल केले तर आपले यश निश्चित आहे. कारण या स्वभावाच्या व्यक्तींना राग भरपूर येतो. राग जर थोडासा कंट्रोल केला तर आपले यश निश्चित आहे. आपण जीवनात अनेक छान बदल घडू घडवून आणू शकतो. तर एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मित्रांनो, एक ते एकतीस जन्मतारखेवरून तुमचे स्वभाव आणि भविष्य तुम्ही या पद्धतीने पाहू शकता. खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.